पुण्यापासून जवळ रिंग रोडच्या आसपास इन्व्हेस्टमेंट करा. पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती डेव्हलपमेंट होत आहे, त्यामुळे जागेत इन्व्हेस्टमेंट करा. क्लिअर टायटल जागेमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. वर्ग एकच्या जमिनीमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. पुण्याच्या आसपास इन्व्हेस्टमेंट करा, असं मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो. तर मित्रांनो, तशाच अनेक पर्याय देखील मी माझ्या चॅनलवरती घेऊन येत असतो. तर मित्रांनो, आजची जागा जी आहे ही पुण्यापासून साठ किलोमीटर अंतरावरती मुंबई सातारा हायवेने तुम्ही शिरवळच्या इथनं आपण वीर धरणाकडे जातो किंवा शिरवळच्या अलीकडून देखील फाटा आहे. तर वीर धरणाच्या इथे तांडेल ह्या गावामध्ये रोड टच असलेली पाच एकरची जागा आहे. आजूबाजूला डेव्हलपमेंट खूप छान आहेत. आता हे नवीन एक महाकालचं मंदिर देखील इथं होतं आहे. मित्रांनो, सगळं काही डेव्हलप झाल्यानंतर पैसे गुंतवू नका. आता अशा स्टेजमध्येच जमिनीत पैसे गुंतवा, जेणेकरून भविष्यामध्ये तुम्हाला जेव्हा कधी डेव्हलपमेंट ह्या प्रमाणात मोठ्या प्रमाणात ह्या एरियामध्ये होतील तेव्हा तुम्हाला ह्यातनं रिटर्न्स जबरदस्त मिळतात. आत्ता तुम्हाला वाटत असेल की इथं काही होणार नाही, तर भविष्यासाठी तुम्हाला सांगून ठेवतो, जवळच एअरपोर्ट होतो आहे, रिंग रोड होतो आहे, इथे आसपास देखील मोठे मोठे हब्स येणार आहे. पण ह्या गोष्टींना वेळ लागतो, दहा पंधरा वर्ष वाट बघायला लागते. त्यामुळे आत्ता तुम्हाला जी जमीन मी तीस लाख रुपये एकर देतो आहे मित्रांनो, पुढच्या दहा पंधरा वर्षाचा विचार करून इन्व्हेस्टमेंट करा, कारण ह्या जागेंना सोन्यापेक्षाही जास्त भाव येणार आहेत. आत्ता बरीचशी लोकं म्हणतील की आता हे माळरान आहे, इथं काय होणार. जेव्हा बाणेर हिंजवडी डेव्हलप झालं वीस वर्षापूर्वी, ते देखील असंच होतं. ताबडतोब फोन करा.